Hello, this is a Prajakta from Shubhvastu Property. आज आपण आलो आहोत सेक्टर सेव्हन्टीन new panvel मधील एका प्रोजेक्टला भेट देण्यासाठी. हा प्रोजेक्ट CIDCO Tender plot आहे. याची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चला तर मग. तर आता आपण आलो आहोत या प्रोजेक्टच्या सेल्स ऑफिसमध्ये. या प्रोजेक्टच्या फ्लोअर प्लॅन बद्दल आपण थोडक्यात अशी माहिती जाणून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता की हा जी प्लस फोर्टीनचा टॉवर आहे. त्याच्यामध्ये ग्राउंडला, फर्स्टला आणि सेकंडला तुम्हाला पार्किंग प्रोव्हाइड केलेली आहे आणि थर्डला तुम्हाला अम्युनिटीज दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये फ्रंट एरियाला तुम्हाला टेरेस फ्लॅट दिलेले आहे आणि बॅक साईडला तुम्हाला अम्युनिटीज दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये multipurpose hall, indoor games plus fitness center आहे. त्यालाच अटॅच असं सुंदर गार्डन तुम्हाला दिलेलं आहे. ह्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला one B H K आणि two B H K available आहे. प्लस या प्रोजेक्टचं within eight and nine month मध्ये तुम्हाला पझेशन मिळून जाईल. तर आता आपण पाहून घेऊया या प्रोजेक्टचं सॅम्पल फ्लॅट. फ्लॅटमध्ये तुम्ही एंट्री केल्यानंतर तुम्हाला हा स्पेशियस असा लिव्हिंग एरिया दिसत आहे.
लिव्हिंग रूमला अटॅच अशी बाल्कनी मिळत आहे. इथे बसून तुम्ही छान ओपन व्ह्यू एन्जॉय करू शकता.
तर हा जो तुम्ही हायवे बघत आहात तो panvel जे एन पी टी आहे. तिथून तुम्ही स्ट्रेट गेल्यानंतर ती जी व्हाईट कलरची जी बिल्डिंग दिसते तिथे आपण एमजीएम हॉस्पिटल सर्कल सुद्धा तिथे बोलतो. प्लस कळंबोली जंक्शन सुद्धा तिकडे तुम्हाला आहे.
तर आता आपण पाहून घेऊया या फ्लॅटचा किचन. यामध्ये तुम्हाला single platform kitchen with designer tiles provide केल्या आहेत. अटॅच मोठी बाल्कनी सुद्धा आहे. इथे तुम्ही वॉशिंग मशीन ठेवू शकता.
तर आता आपण जाऊया आपल्या फर्स्ट बेडरूम कडे. फर्स्ट बेडरूम मध्ये तुम्ही पाहू शकता स्पेशियस एरिया असा इथे प्रोव्हाइड केलेला आहे. प्लस छज्जा एलिव्हेशन सुद्धा इथे आहे. आपण जाऊया आता आपल्या मास्टर बेडरूम कडे. तर हा आहे आपला मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूमचा एरिया सुद्धा खूप असा छान असा स्पेशियस आहे. तुम्ही स्टडी टेबल, मास्टर बेड सुद्धा ठेवू शकता. प्लस इथे अटॅच असं छान बाथरूम दिलेलं आहे. तिथे टाइल्स पण प्रोव्हाइड केलेले आहे. असं छज्जा एलिव्हेशन आहे. हा प्रोजेक्ट Khandeshwar स्टेशन पासून पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे, वॉकिंग डिस्टन्स वरती आहे. अधिक माहितीसाठी किंवा साईट व्हिजिटसाठी दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आपली व्हिजिट लवकरात लवकर बुक करा.